नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या भयकथेमध्ये तुमचं स्वागत आहे. कथा चालू करण्याआधी माझी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या या चॅनलच्या रसिक मित्रांपैकी 85% लोक अशी आहेत जी या चॅनलला सबस्क्राईब नाही आहेत. जर तुम्हाला या चॅनलच्या कथा आवडत असतील तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत अधिकाधिक शेअर करा. तुमच्या एका सबस्क्राईबने या चॅनलला खरंच खूप मदत होणार आहे आणि तुमच्या सबस्क्राईबसाठी धन्यवाद. आता आपण कथेला सुरुवात करूया.
मला घरातल्या सगळ्यांनी बजावून सांगितलं होतं, वरच्या मजल्यावर जायचं नाही. वाडा जुना आणि धोकादायक होता म्हणून नाही, किंवा तिथल्या फळ्या कमकुवत होत्या किंवा छत कोसळायला आलं होतं म्हणूनही नाही, तर त्या घरात राहिलेल्या किंवा येऊन गेलेल्या प्रत्येकाच्या मते त्या वाड्याला दुसरा मजलाच नव्हता. हे वाक्य मी पुन्हा पुन्हा ऐकलं होतं, वर काही नाही. पण मी मूर्ख नव्हतो. मला बाहेरून खिडक्या स्पष्ट दिसत होत्या. 3 खिडक्या, सगळ्यांवर पडदे सोडलेले, ज्यांच्या काचांवर चांदणं अगदी व्यवस्थित पडायचं. त्या काचांमधून मला एका कठड्याची सावलीही दिसायची. आणि घरात, वाड्यातल्या एका कोपऱ्यात एक जुन्या कमानीच्या मागे वर जाणारा जिना स्पष्ट दिसत होता. ते म्हणायचे की तो जिना कुठेच जात नाही, पण तसं नव्हतं. तो कुठेतरी नक्कीच जात होता. मला फक्त ते कुठे काय आहे ते जाणून घ्यायचं होतं. एके रात्री सगळे झोपायला गेल्यानंतर मी माझ्या खोलीतून हळूच बाहेर पडलो. वाड्यात भयान शांतता होती, इतकी की जुन्या पाईप्समधून येणारा नेहमीचा गुणगुण्याचा आवाज किंवा खालच्या दिवाणखान्यातल्या आजोबांच्या घड्याळाची टिकटिकसुद्धा थांबली होती. जणू काही वाड्याने आपला श्वास रोखून धरला होता. जिन्याच्या पायऱ्या माझ्या पायांखाली करकरल्या. प्रत्येक पायरी जणू काही प्रदीर्घ झोपेतून तिला जागं केल्याबद्दल तक्रार करीत होती. मी हळूहळू एक एक पायरी चढत होतो. माझी बोटं धुळीने माखलेल्या लाकडी कठड्यावरून फिरत होती. वर पोहोचल्यावर मला वाटलं होतं की तिथे एक पॅसेज असेल, कदाचित जुन्या दारांची एक रांग, एखादी विसरलेली बेडरूम किंवा अडगळीची खोली. पण तसं काहीच नव्हतं. तिथे फक्त एक भिंत होती, एका सपाट अखंड भिंतीचा विस्तार, फिकट हिरव्या रंगाचा वॉलपेपर, ज्यावर गुलाबाची पुनरावृत्ती होणारी नकाशी होती. प्रत्येक फूल अर्धवट उमललेलं आणि कोमेजलेलं.
तिथे खिडक्या नव्हत्या, जोडणीच्या रेषा नव्हत्या, दाराची चौकट नव्हती. मी तिथेच स्तब्ध उभा राहिलो. हृदयाची धडधड वाढली. इथली हवा वेगळी होती, जड. जणू काही मी अशा ठिकाणी पाऊल ठेवलं होतं जिथे काळ थांबला होता. मी पुढे होऊन त्या भिंतीला स्पर्श केला. ती उबदार होती, प्लास्टर किंवा रंगासारखी नाही, त्वचेसारखी उबदार. आणि ती हळुवारपणे ठोके देत होती, जणू तिच्या आत एक मंद नाडी चालत होती. मी भीतीने माझा हात मागे खेचला आणि तेव्हाच मला तो आवाज ऐकू आला, श्वासोच्छ्वासाचा, हळू, लयबद्ध आणि निसंशयपणे मानवी. तो माझा आवाज नव्हता, तो प्रतिध्वनीही नव्हता, तो भिंतीच्या पलीकडून येत होता. मी हळूच पुढे झुकलो. माझा कान त्या पृष्ठभागाला टेकवला. श्वासोश्वास तसाच चालू होता, मंद आणि स्थिर, जणू कोणीतरी पलीकडे काही इंचावर गाढ झोपलेले होते. पण त्यामागे काही असूच शकत नव्हते. तेथे जागा नव्हती, खोलीही नव्हती. जोपर्यंत ती भिंत लोकांना बाहेर ठेवण्यासाठी बांधलेली नव्हती. ती आता काहीतरी कोंडून ठेवण्यासाठी बांधलेली होती. मी मागे सरकलो. माझ्या आतून कोणीतरी ओरडत होतं, इथून निघून जा, खाली परत जा आणि असं वाग जसं की काही ऐकलंसच नाहीयेस. पण तेवढ्यात माझं लक्ष दुसऱ्या गोष्टींकडे गेलं. वॉलपेपर उकलायला सुरुवात झाली होती. एक कोपरा कोणीतरी मागून ओढल्यासारखा दुमडला गेला आणि त्याखाली काहीतरी काळं दिसत होतं. लाकूड नाही, विटा नाही, मांस. मी अडखळलो, वळलो आणि जिन्यावरून धावत सुटलो. मी मागे वळून पाहिलं नाही, तेव्हाही नाही जेव्हा त्या भिंतीच्या पलीकडून काहीतरी जड वस्तू जोरात आपटल्याचा आवाज आला. त्या दिवसापासून मी वर कधीच गेलो नाहीये. मी त्याबद्दल कोणाशी बोलत नाही आणि मी वरच्या मजल्याबद्दल पुन्हा कधी विचारलेलंही नाही. पण कधीकधी, विशेषतः जेव्हा वाऱ्याचा आवाज नसतो अशा शांत रात्री मला ते ऐकू येतं. तो श्वासोश्वासाचा आवाज नाहीये, पण आता ते कुजबुजण्याचा आवाज आहे आणि ते माझं नाव घेतंय.